आणि आयुष्याचा आरोग्य नावाची जी गोष्ट आहे ना, ते काय असते त्याचा अनुभव आजपर्यंत मी घेतो आहे. एकतर मला काही डिसीज होता म्हणून मी रसाहार केला असा विषय नव्हता, पण रसाहार केल्यानंतर माझ्यामध्ये काही बाहेरून, आतून तर मी फील करतच होतो त्यातला बदल, बाहेरून त्या लोकांना काही बदल जाणवले माझ्यात. आणि त्याच्यातनं लोक विचारायचे, सर काय करताय तुम्ही सध्या? तर मग मी किरणजींचा डाएट सगळा त्यांना सांगायचो. एकदा असंच कटिंग करायला गेलो आणि त्याने मला विचारलं, सर असं काही स्तुती म्हणून नाही सांगायचं की सर आज फार फ्रेश दिसताय म्हणे तुम्ही, म्हणे काय काय करताय का म्हणे. म्हटलं हो डाएट करताय. अहो म्हणे मला बीपीचा प्रचंड त्रास आहे, थोडंसुद्धा चाललं की मला हे होतं, दम लागतो म्हणे, आणि डॉक्टरनी सांगितलं की एन्जिओग्राफी करून घ्या म्हणे. त्याला म्हटलं थांब काही गरज नाही, तू किरण वडारेंचा व्हिडिओ बघ आणि डाएट फॉलो कर म्हटलं. 15 दिवसानंतर तो कळसुबाईचं शिखर चढून आला. आणि तरी पण मी त्याला म्हणालो की तुला जर डाऊट असेल तर एकदा तू चेक करून घे, तुला कळेल तुझा काय म्हणजे जे काय तुला शंका होती ती निघून जाईल. त्याने त्याचा रिपोर्ट काढला आणि तो टोटल नॉर्मल निघाला. आणि त्याच्यानंतर त्याने इतकं झपाटून काम केलं, किरणजींना माहिती माझ्यापेक्षा कितीतरी साधक त्यांनी इथं पाठवले. कटिंग करताना बाकीच्या गप्पा मारायच्या नाही, फक्त त्याला रसाहार समजून सांगायचं. हा ध्यास अजूनही त्यांनी सांभाळलेला आहे. त्यांच्या संपर्कातनं जे जे लोक माझ्या संपर्कात आले त्यांना फक्त किरणजींचा मी नंबर दिलेला आहे. त्याच्यानंतर स्वतःहून त्यांचे फोन यायचे, सर तुम्ही आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं, 100 वर्षाचं निरोगी आयुष्य आणि विदाऊट एनी डिसीज हे सर जे सांगतायत छाती ठोकपणे, हे 100% सत्य आम्ही स्वतः अजून अनुभवतो आहोत. करोनाच्या काळामध्ये सरांनी बऱ्याच ठिकाणी रसाहाराचा हे देऊन लोकांचा करोना बरा केलेला आहे. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही सुद्धा नाशिकच्या जवळ 5-6 हॉस्पिटलमध्ये आम्हाला ICUमध्ये बिना मास्क एंट्री होती, मास्कसुद्धा आम्ही घालून जात नव्हतो. अर्थात तो काय ओव्हर कॉन्फिडन्स नव्हता, आम्हाला रसाहाराची ताकद समजून सांगायची होती लोकांना आणि ती संधी होती. अख्ख्या जगाला ज्याने नाचवलं ज्या रोगाने, त्या रोगाला आम्ही नाचवलं रसाहाराच्या माध्यमातून, किरणजींच्या मार्गदर्शनाने. तो आत्मविश्वास आमच्यामध्ये आला. आणि ते डॉक्टर लोकांनी पण आम्हाला, त्यांना माहीत होता सगळी पार्श्वभूमी, परवानगी दिली होती. आणि आम्ही त्या ठिकाणी लोकांना ज्यूस दिले, डाएट समजावला, असं नाही सांगितलं की गोळ्या घेऊ नका तुम्ही, पण त्यांचा आत्मविश्वास एवढा वाढवला, कारण तो आजार बऱ्यापैकी लोक खचून गेल्यामुळे पण लोक बरेचसे आज या जगात आपल्याला बघायला मिळत नाही. हा रसाहाराने आत्मविश्वास खूप वाढतो. त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आताच गेल्या 2 वर्षापूर्वी सरांच्या आशीर्वादाने म्हणा, त्यांच्या शुभचिंतनाने म्हणा, त्यांच्या प्रेरणेने म्हणा, मी सर्वसामान्य शिक्षक माणूस आहे, पण त्यांनी जे सांगितलं ते आत्मविश्वासाच्या जोरावर मी एक Resort बांधलं आहे नाशिकपासून वाडीवऱ्याच्या ठिकाणी, साधारण 20 किलोमीटरवर. आणि 6 महिन्यामध्ये ते Resort मी चालू केलं, फक्त 6 महिन्यामध्ये. आणि 18-18 तास काम केले त्याच्यावरती. रात्री 3-3 वाजता तिकडनं मी घरी आलेलो आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला ड्युटीवर जायचं. ही ताकद, ही शक्ती मला आली कुठून? ही सगळी रसाहारातनं आली. आणि कुठलंही काम सर, एखाद्या रिसॉर्टकडे जेवढे लायसन लागतात ते सगळे लायसन माझ्याकडे आहे. हा मी साहेबांसमोर जाऊन बोलण्याचा आत्मविश्वास, ही ताकद, भीती नावाची गोष्ट तर माझ्या आयुष्यात कधी राहिलीच नाही शिल्लक. घाबरणं कशाला म्हणतात मला आजही परत माहीत नाही. 10 वर्षापासून ना आजाराला कधी घाबरलो ना मृत्यूला घाबरलो. आणि ते म्हणतात ना LICमध्ये आहे, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. हा रसाहार फक्त आपल्याला आत्ताच आरोग्य नाही देते. एक खूप मोठं वाक्य वापरतोय मी, मुक्तीप्राप्तीचा मार्ग दाखवतोय तो. म्हणजे आपल्याला बऱ्यापैकी प्रश्न असतो की हा चला आयुष्य तर चांगलं गेलं निघून, पुढचं काय, पुढच्या जन्माचं काय, असं पण विचार करणारे लोक आहेत. म्हणून मी म्हटलं की जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी काम करणारा हा रसाहार आहे सर. आणि याला सुद्धा पूर्वजन्मी संचित लागतं. अशा रसाहाराच्या निमित्ताने किरणजींची ओळख होणं आणि त्याच्या पावलावर पाऊल चालू ठेवणं. त्यांनी ते इतके रेकॉर्ड केलेले आहेत. मी ते मार्कंडे पर्वतावर जाऊन आलोय सर, वरती निर्जला उपास करून वर चढणं हे फक्त रसाहारामुळे शक्य आहे, त्याशिवाय होऊ शकत नाही. सगळ्यांना एक विनंती आहे की हा रसाहार आयुष्यात आता सुरू केला, असं समजा आज तुम्ही रसाहार सुरूच केला आहे, ज्यूसने सुरुवात झाली तुमची, आज ही सगळी रेसिपी ताईंनी बनवलेली आपण खाणार आहोत. या रसाहाराला या जन्मामध्ये कधीच अंतर देऊ नका. तुम्हाला.